11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. निवडणुका जवळ येतील तसा युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांचा गट कार्यरत होताना दिसत आहे. युवा नेतृत्व माधव रोकडे यांनी झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत शायनिंग स्टारमधील विद्यार्थी विद्यार्थिनी यांना घेऊन लेंगरे रोड, खंडोबा मंदिर, ईशान्य सिटी, शिवमल्हार डोंगर पायथा येथे सामूहिक वृक्षारोपण केले. यावर्षी उन्हाळा प्रचंड कडक होता. दिल्लीत तर पारा 51 अंशावर गेला होता. 56 अंश तापमानाला माणूस जिवंत राहू शकत नाही. प्रत्येकजण आपली कार, बाईक झाडाखाली लागावी यासाठी धडपडत होता, पण त्याला कधी झाड लावावं असं कधीच वाटलं नाही. माधव रोकडे यांनी त्यांच्या प्रभागात इतर कामांबरोबर झाडं लावण्यासाठी सर्वांना तयार केले आहे. त्यांनी या अगोदरही झाडं लावण्याचा उपक्रम केला असून प्रत्येकाला ते वाढदिवसानिमित्त झाड भेट म्हणून देतात. रविवारी 16 जून रोजी शायनिंग स्टार या शाळेतील चिमुकल्यांनी त्यांना सामूहिक वृक्षारोपणामध्ये मदत तर केलीच, पण इतर शाळांसमोर वृक्षारोपणाचा आदर्शही ठेवला. जेवढी झाडं लावाल तेवढी हिरवाई वाढणार आहे, पण यासाठी प्रत्येकाने काळजीने झाडं लावली पाहिजेत. तसेच मुलांवरही वृक्षसंस्कार केले पाहिजेत. ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या या सहकार्याने हरित Vita अभियान नावाचा व्हॉट्सअप ग्रुपही तयार केला असून त्याद्वारेही झाडांचे महत्त्व सांगितले जात आहे. पावसाळ्यात लावलेली झाडं उन्हाळ्यात जगवण्यासाठी त्यांच्या टीमला मदतीची गरज भासणार आहे. त्यासाठी भविष्यात ते नियोजन करणार असून समाजातील प्रत्येकाने थोडेफार योगदान मदत रूपात दिले तर या अभियानास गती येणार असून भविष्यात त्यांचे हे नियोजन समोर येणार आहे. युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांनीही या सहकार्याचा उत्साह वाढवण्यासाठी रोपांच्या माध्यमातून मदत केली असून भविष्यात लागणारी मदतही करण्याचे आश्वासन दिले आहे. राजकीय क्षेत्रात प्रत्येकजण आपले विशिष्ट असे काम घेऊन जनतेसमोर जाण्याचा पायंडा आहे, पण माधव रोकडे या युवा नेतृत्वानं मात्र कुठलीही अपेक्षा न ठेवता जनतेचे प्रश्न सोडवत हरित Vita अभियानांतर्गत झाडे लावण्याचा उपक्रम घेऊन आगामी निवडणुकीत जनतेच्या समोर जाण्याचा निश्चय केल्याने त्याचीही मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.